नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण राजापूर तालुक्यातील कोळवणखडी या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर सूहास मोरे सर आहेत. आपण ही जी कलम पद्धतीनं बांबूची लागवड होऊ शकते, कलम बांधून ही आपल्याला रोपं तयार करून बांबू लावू शकतो का आपण, या संदर्भात बांबूची लागवड करण्यासाठी बांबूच्या फांदीवर कलम बांधणी करून रोपं तयार करण्याची पद्धती आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
म्हणजे दोन हजार तेवीसला आपण बांबूच्या वरती बांबूचा जो कंद असतो त्या बांबूच्या कंदावरती हे कलम बांधलेलं गेलं होतं.
हं. हां. हां हां हां. हे बरं.
हे जो हे आता मी हाताला हाताला जी काठी पकडले ही बांबूच्या एका कंदावरती बांधलेलं कलम आहे आणि ते आम्ही गेल्या जून दोन हजार चोवीस रोजी आपण ह्या ठिकाणी लावलेलं होतं.
हां. हां. कलम हां. हं. हं. हं, हं.
ते त्याला आता हे दोन फुटवे आले आहेत.
ती पालवी फुटली आणि हे फुटवा आलं आहे.
हा बघा, हा एक जवळजवळ दहा फूट उंचीचा निघाला आहे.
कंद आला आहे, कंद आला आहे.
म्हणजे आपण जर चांगल्या पद्धतीची नर्सरी तयार करायची बोललो पेरापासून तर ती कलम बांधून तर ती होऊ शकते, फक्त त्याला वेळ आणि त्याचं नियोजन हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे हां, म्हणजे कलम हां, कलम बांधून.
शिवराम अनंत मोरे, गाव कोळवणखडी. या ठिकाणी बांबूच्या पेरापासून दोन रोपं तयार केलेली आहेत. पाहूया पुढे. सहा महिन्यापूर्वी बांबूच्या कंदाला अशा पद्धतीने प्लॅस्टिक पिशवीमध्ये माती बांधून ठेवलेलं होतं आणि त्याला चांगले असे रूट या ठिकाणी फुटलेले दिसतात. मस्त छान असे सूक्ष्म मुळं या ठिकाणी फुटलेले आहेत, त्याला फुलतायत ते. आणि याची लागवड आता या ठिकाणी आम्ही करणार आहोत. नवीन प्रयोग. पुढच्या एक जुलैला आपण आता दुसरा व्हिडिओ करू, त्यानंतर आपल्याला कळेल की अशा पद्धतीने जर रोपं तयार केली तर किती प्रमाणे सक्सेस आहे असं. खूप छान पद्धतीने मुळी त्याला फुटलेली आहेत. या ठिकाणी लागवड करत आहेत ते. पकडतो मी.
या खड्ड्यामध्ये शेणखत आणि एस एस पी शंभर ग्राम अशी मात्रा दिलेली आहे. त्याला चांगल्या पद्धतीने भरून घेताना त्याच्या मुळावरची माती, सुपीक माती टाकायची आणि खड्डा चांगला दाबून घ्यायचा आहे. तो दाबा ते पायाने, चांगला पायाने दाबा. इकडे बघा. हम्म. बांबू कंदावरती आपण कलम बांधलं होतं आणि त्या कलमाचं रोप आपण दोन हजार चोवीस जून रोजी या ठिकाणी आपण लागवड केली आणि त्याला दोन हजार पंचवीसला हा असा कोंब आलेला आहे, नवीन कोंब आलेला आहे.
हं. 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 नवीन कोंब.
जर योग्य नियोजन केलं तर कलम पद्धतीने सुद्धा लागवड वाढवू शकतो आपण. आणि त्याचं एक प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेतलेलं आहे.
म्हणजे आपण प्रयोग करून बघायला पाहिजे.
प्रयोग केलेला आहे आणि तो सक्सेस पण झालेला आहे.
बरोबर आहे.
फक्त नियोजन महत्त्वाचं आहे त्यात.